मेथी न आवडणारे, मेथीच्या भाजीसाठी नाक मुरडणारे सुद्धा किलो किलोभर मेथी एकटेच खातील एवढी झणझणीत चमचमीत चविष्ट अशी मेथीच्या भाजीची रेसिपी आहे. जास्त वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मेथी मी स्वच्छ धुवून घेतली आधीच. स्वच्छ मेथी धुवून घ्या, कारण मेथीला आपल्याला माहिती आहे खाली काही मे माती वगैरे लागलेली असते. तसंही भाजी हा आणल्यानंतर पालेभाज्या कधीही चिरण्याच्या आधी धुवून घ्यायच्या आणि नंतर त्या मग चिरायच्या. शक्य होईल तेवढी बारीक चिरण्याचा प्रयत्न करा. अगदीच बारीक चिरत बसायची गरज नाही आहे, पण याच्यामध्ये जर काही तुम्ही कोवळ्या काळ्या वगैरे घेतल्या असतील तर त्या नक्कीच बारीक करा. मेथी इथे आपण होईल तेवढी बारीक करून घेतली. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे भिजवलेली आणि वाटलेली मुगाची डाळ. मुगाची डाळ ही दोन ते तीन तास आधी भिजत घाला, नंतर ती वाटून घ्या आणि तो गोळा याच्यामध्ये घालायचा. आता याच्यामध्ये तुम्हाला मुगाची डाळ घालायची नसेल तर तुम्ही हरभऱ्याच्या डाळीचं पीठ म्हणजेच बेसन सुद्धा घालू शकता किंवा मग बेस हरभऱ्याची डाळ भिजत घालून ती वाटून सुद्धा घालू शकता. पण बऱ्याच जणांना हरभऱ्याच्या डाळीचा त्रास होतो, हरभऱ्याचा त्रास होतो, ॲसिडिटीचा म्हणा किंवा पोटाचा. तर या पद्धतीने मुगाच्या डाळीमध्ये ही भाजी तुम्ही एकदा बनवून बघा, खूप छान लागते, खूप वेगळी चवसुद्धा लागते. तर बघू शकता हिरवी मिरचीचा ठेचा घातला, म्हणजेच हिरवी मिरची, अद्रक, लसूणची पेस्ट आपण याच्यामध्ये घातली, चवीनुसार मीठ घातलं, कोथिंबीर घातली आणि आता थोडे मसाले घालूयात. मसाल्यांमध्ये बेसिक मसाले जसे की लाल तिखट आणि थोडीशी हळदसुद्धा. जिरं घालूयात एक चमचा जेमतेम आणि आता सर्व एकत्र करून घ्यायचं. तिखट आणि मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आता पाणीचं घालायचं नाहीये, कारण भिजवलेली डाळ आपण याच्यामध्ये घातली तर त्या डाळीचा पाण्याचा अंश असतो, सोबतच मेथी हिरवे पालेभाजी आहे त्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा पाण्याचा अंश असतो. खायला एवढी उत्कृष्ट लागते, जेव्हा कधी भाजीला काय करायचं समजत नाही आणि स्पेशली हिवाळ्यामध्ये मेथी, पालक म्हणजेच पालेभाज्या अगदी स्वस्त दरात मिळतात, तर ही भाजी तुम्ही या हिवाळ्यामध्ये एकदा नक्की बनवून बघा, घरातील सर्वांना आवडेल आणि बनवायला अगदी सोपी आहे. कुठलाच मसाला याच्यामध्ये घालायचा नाहीये, कुठलं स्पेशल वाटणसुद्धा करायचं नाहीये. मिक्स करून साईडला ठेवलं. हे घेतलं आपण इथे ताक, अर्धा लिटरपेक्षा थोडंसं जास्त हे ताक आहे. ताक शक्यतोवर फ्रेश घ्या, जास्त आंबट नको. तर दही घेतलं तरी चालेल, दही मग तुम्ही फेटून घ्या, त्याच्यामध्ये पाणी घालून घ्या. मी इथे ताकाचा वापर केलेला आहे आणि याच्यामध्ये घातलाय बेसन. आता छान असं हे मिसळून घेऊयात. जेमतेम अर्धी वाटी बेसन असेल बघा, बेसन म्हणजेच हरभऱ्याच्या डाळीचं पीठ. आता रवीने हे छान असं घुसडून घेऊयात, म्हणजे याच्यामध्ये लम्स होता कामा नये.
आता तुमच्याकडे जर रवी नसेल तर तुम्ही मिक्सरच्या सहाय्याने केलं तरी चालेल, पण हे बेसन या ताकामध्ये छान असं एकजीव करून घ्या. बघू शकता या पद्धतीने. चला आता हे साईडला ठेवूयात आणि गॅसवरती एक कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. विशेषतः या भाजीची अशी की याच्यामध्ये जास्त तेल सुद्धा लागत नाही, कमी तेलामध्ये ही भाजी बनवून तयार होते. तेल गरम झालं की मोहरी आणि जिरं घालायचं. मोहरी आणि जिऱ्याला छान असं तडतडू द्यायचं. जेव्हा मोहरी आणि जिरं असं छान फुलतं तेव्हा आपल्या भाजीला खमंग अशी फोडणी बसते. हिंग घातलेला आहे, हिंग सुद्धा छान फुलला. तर आता आपण याच्यावरती हिरवी मिरचीचं अद्रक आणि लसूण अशी पेस्ट घालूयात, जेमतेम एक ते दीड चमचा, किंवा मग तुम्ही ही पेस्ट तुमच्या चवीनुसार सुद्धा घालू शकता. मिरच्या जर जास्त तिखट असतील तर कमी घाला, फिकट असतील तर जास्त घाला. जसं मी आधी सांगितल्याप्रमाणे तुम्ही तुमच्या चवीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. याच्यामध्ये आपण हिरवी मिरचीचाच वापर करणार आहे, म्हणजे भाजीचा रंग छान येतो. तर आता हे सर्व जिन्नस आपण या तेलावरती थोडंसं परतून घेऊयात, म्हणजे लसूणचा कच्चेपणा, अद्रकचा कच्चेपणा आणि मिरचीचा कच्चेपणा निघून जाईल आणि छान अशी खमंग आपल्या इथे फोडणी लागेल. तर बघू शकता चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आता हे मीठ या रस्स्यासाठीच आहे, कारण गोळ्यांमध्ये मीठ आपण आधी घातलेलं आहे. हळद घातली बघा, जेमतेम अर्धा चमचा हळद घालायची. छान आता एक सेकंदासाठी परतून घेतलं आणि आता याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं ताक घालूयात, जे आपण मिक्स बेसन मिक्स करून ठेवलं होतं. परफेक्ट. आता इथे या स्टेजला गॅसची फ्लेम मोठी करायची आणि छान असं हे शिजून घ्यायचं. याच्यावरती जर आवश्यकता असेल तर पाणी घालायचं, पण पाणी गरमच घाला, जेणेकरून भाजीला लवकर फोडणी येईल आणि त्याची चवही दबणार नाही. तर थोडंसं पाणी लागेलच, तर त्या मिक्सरच्या भांड्यामध्येच मी पाणी घेतलं, गरमच पाणी घेतलं होतं आणि ते याच्यामध्ये घातलेलं आहे. बघू शकता छान अशी उकडी आलेली आहे आपल्या कढीला, मस्तच. एक उकडी येईपर्यंत हे सतत चालवत शिजून घ्यायचं, म्हणजे ताक फुटायची शक्यता कमी होते. मस्तच, बघू शकता परफेक्ट. आता अशी उकडी आली की मग जे आपण साईडला मेथीचं जे आपण घोळ बनवून ठेवला आहे ना, तो घ्यायचा आणि त्याचे असे हातावरती छोटे छोटे गोळे तयार करायचे आणि या उकळत्या कढीमध्ये ते सोडायचे. बघू शकता अगदी लगेच, आधी बनवून ठेवायचे वगैरे काही गरज नाही, पटकन असे बनल्या जातात. पण हे कढीला जेव्हा उकडी येते तेव्हा सोडायचे. जर तुम्ही थंड कढीमध्ये सोडले तर मग हे कढीमध्ये जाऊन सुटू शकतात, म्हणून कढीला छान अशी उकडी यायला लागली की त्यावेळेस हे असे गोळे तयार करून याच्यामध्ये सोडायचे. आता इथे बघू शकता छोटे करा मोठे करा तुमच्या आवडीनुसार, पण छान असे छोटे छोटे केले ना तर ते या कढीमध्ये जेव्हा शिजतात ना तेव्हा आणखी ते फुलतात, म्हणून बघू शकता साईज. मी अगदी छोटे छोटे पण नाही केले आणि अगदीच मोठे पण नाहीत केले. घातल्या घातल्या चमचा कडची लावायची नाही, ते आपोआप शिजून असे वर येतात. बघू शकता जेव्हा आपण घालतो ना तेव्हा ते खाली दबतात बुडाशी आणि जसे जसे शिजतात ना तसे तसे ते वर येतात.
असे वर आले की समजायचं इथे भाजी बनवून तयार आहे. कोथिंबीर घालून भाजी सर्व करण्यासाठी आता बनलेली आहे. तुम्ही ही भाजी भाकरीसोबत, पोळीसोबत, इव्हन भातासोबत सुद्धा खाऊ शकता, मस्त लागते. मेथीची या पद्धतीने भाजी तुम्ही एकदा नक्की बनवा. या भाजीला आमच्याकडे मेथीचे कढी गोळे म्हणतात. तुम्ही काय म्हणता हे मला नक्कीच सांगा. आवडली असेल तर लाईक करा.